नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. जर्मनीत करिअर करायला यायचं असल्यास पॅकेज किती असायला हवं, हा प्रश्न नेहमी विचारला जातो. या प्रश्नाच्या उत्तराचे दोन भाग आहेत. पहिला, जर्मनीतलं कॉस्ट ऑफ लिव्हिंग किती आहे. दुसरा, तुम्हाला मिळणारी टेक होम किंवा इन हँड सॅलरी किती आहे. कारण लक्षात घ्या की एखादी कंपनी तुम्हाला सॅलरी पॅकेज देते ती असते ग्रॉस सॅलरी. त्यातून टॅक्सेस आणि सोशल सिक्युरिटी कॉन्ट्रीब्युशन्स वजा केल्यास उरते ती अमाऊंट महिन्याकाठी बँक अकाउंटमध्ये जमा होते. त्यामुळे ही डिडक्शन्स कोणती आणि किती आहेत हे समजून घेणंही आवश्यक आहे. ती समजून घेतल्यावर आणि जर्मनीतलं कॉस्ट ऑफ लिव्हिंग किती आहे या माहितीच्या बेसिसवर सॅलरी पॅकेज किती असायला हवं किंवा जी ऑफर मिळाली आहे ती चांगली आहे का हे ठरवता येईल. जर्मनीत ग्रॉस सॅलरीतली ही डिडक्शन्स हा एक मोठा आणि जरा किचकट प्रकार आहे, त्यावर नंतर व्हिडिओ बनवणार आहे. आजच्या व्हिडिओत पहिल्या भागावर म्हणजे जर्मनीतल्या कॉस्ट ऑफ लिव्हिंग बद्दल बोलणार आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझी एक रिक्वेस्ट. हा आहे 28 दिवसांचा या युट्यूब चॅनलचा अनालिसिस. व्हिडिओज पाहणाऱ्यांपैकी 87% लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. तुम्हाला मी बनवते ते कंटेंट आवडत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. It motivates me to make more such videos. Video संपल्यावर चॅनलला सबस्क्राईब करेन असं वाटत असल्यास थांबा, तुम्ही विसरून जाल. त्यामुळे आत्ताच हा व्हिडिओ पॉज करून सबस्क्राईब करा. Thank you. तर आजचा विषय cost of living in Germany. ह्यात जी माहिती आणि आकडे मी तुम्हाला सांगणार आहे ते माझे गेल्या 10 वर्षांतले अनुभव, जर्मनीतल्या माझ्या ओळखीच्या लोकांनी मला दिलेले इनपुट्स आणि माझा रिसर्च ह्यावर अवलंबून आहे. हे आकडे काही लोकांसाठी वेगळेही असू शकतात, त्यामुळे मी जे सांगणार आहे ते तुम्ही एक बेस म्हणून किंवा अप्रॉक्सिमेशन म्हणून कन्सिडर करू शकता. इथल्या कॉस्ट ऑफ लिव्हिंग कॅल्क्युलेशनसाठी मी 11 गोष्टी कन्सिडर केल्या आहेत. Rent, additional cost related to rent, electricity, grocery, home internet, mobile phone expense, creche, kindergarten or school expenses, transportation, insurances, Rundfunk AKA broadcasting fee आणि मिसलेनियस कॉस्ट्स. पहिला आणि सर्वात मोठा एक्सपेन्स म्हणजे रेंट. घरच्या उत्पन्नाचा सर्वात मोठा शेअर मोस्टली रेंटमध्ये जातो. जर्मनीच्या फेडरल स्टॅटिस्टिकल ऑफिसनुसार household spent an average of 27.8% of their income on rent in 2022. हा डेटा 2 वर्षांपूर्वीचा आहे. या वेबसाईटवर हाच लेटेस्ट डेटा उपलब्ध आहे. इन्फ्लेशनचा विचार करता हा आकडा ॲव्हरेज 30% पर्यंत जाऊ शकतो. जर्मनीत रेंटवर राहण्यासाठी अनेक ऑप्शन्स आहेत. अपार्टमेंट किंवा इंडिपेंडंट घरही रेंटवर घेता येतं. वोनगेमाइनशाफ्ट म्हणजे शेअर अपार्टमेंट्स ऑर हाऊसेस. एखादं घर किंवा अपार्टमेंट ज्यात प्रत्येक व्यक्तीला एक बेडरूम असते, किचन आणि लिव्हिंग रूम शेअर करावी लागते. हे मोस्टली इथे स्टुडंट्स प्रिफर करतात.
कारण यात प्रत्येक व्यक्तीचा रेंट शेअर एखादं अपार्टमेंट एकट्याने रेंट करण्याच्या तुलनेत बराच कमी असतो. नुमबेओ नावाच्या वेबसाईटवरून मी जर्मनीतल्या 10 शहरांच्या रेंटचा डेटा घेतलाय. तो राऊंड ऑफ करून इथे 2 रूम आणि 4 रूम अपार्टमेंटचा ॲव्हरेज रेंट दिलाय. भारतात 2 रूम किचन म्हटलं की 2 बेडरूम्स असतात, लिव्हिंग रूम सेपरेट असते. इथे लिव्हिंग रूमही त्या रूममध्ये धरली असते. So here a 2 room apartment means 1 bedroom, 1 living room and 1 kitchen, and a 4 room apartment means 3 bedrooms, 1 living room and 1 kitchen. दोन्ही प्रकारात सिटी सेंटर आणि सिटी सेंटरच्या बाहेरचे रेंट्स दिलेले आहेत. उदाहरणार्थ हॅनोवरमध्ये सिटी सेंटरमध्ये एका 2 रूम अपार्टमेंटचा रेंट ॲव्हरेज 890 युरोज, तर सिटी सेंटरच्या बाहेर 650 युरोज आहे. सिटी सेंटरमधल्या 4 रूम अपार्टमेंटचा ॲव्हरेज रेंट आहे 1500 युरोज, तर सिटी सेंटरपासून अपार्टमेंट थोडं लांब असल्यास 1000 युरोज. तुम्ही सिंगल असाल आणि अपार्टमेंट शेअर करू इच्छित असाल तर ह्या 4 रूम अपार्टमेंटसाठी सिटी सेंटरमध्ये तुमचा रेंट शेअर 500 युरोज आहे, तर सिटी सेंटरच्या बाहेर 350 युरोज आहे. हा चार्ट पाहिल्यास लक्षात येईल की वेगवेगळ्या शहरात ॲव्हरेज रेंट वेगवेगळा आहे. म्युनिक, बर्लिन आणि फ्रँकफर्ट ही रेंटच्या दृष्टीने सर्वात महाग शहरं आहेत. पण त्याचबरोबर तुम्हाला त्या शहरांमधल्या कंपनीकडून जॉब ऑफर मिळाल्यास इतर शहरांच्या तुलनेत सॅलरीही जास्त असू शकते. ही शहरं जर्मनीतली पॉप्युलर आणि तुलनेत महाग शहरं आहेत, त्यामुळे इतर शहरात जॉब मिळाला तर रेंट ह्यापेक्षा कमी असण्याचे चान्सेस आहेत. आणखीन एक गोष्ट, तुम्ही सिटी सेंटर आणि सिटी सेंटरच्या बाहेरच्या अपार्टमेंट्समधल्या रेंट्समधला फरक पाहिलात. सिटी सेंटरला restaurants, shopping malls, pubs, clubs असल्यामुळे तिथले रेंट्स जास्त आहेत. पण तुमचं अपार्टमेंट सिटी सेंटरच्या बाहेर असल्यासही काही अडत नाही, कारण पब्लिक ट्रान्सपोर्टने जर्मनीचा कानाकोपरा जोडला गेलाय. त्यामुळे सिटी सेंटरच्या जवळ राहत नसलात तरी तिथे जाणं सहज आणि स्वस्तात शक्य आहे. इथे 2 रूम आणि 4 रूम अपार्टमेंटचा ॲव्हरेज रेंट दिलाय. त्या व्यतिरिक्त जर्मनीत studio apartments, 1.5, 2.5, 3 room अपार्टमेंट्सही असतात. त्यामुळे तुम्ही काय आणि कुठे रेंट करताय यावर रेंटसाठी किती अमाऊंट लागेल हे ठरतं. कॉस्ट ऑफ लिव्हिंगसाठी लागणाऱ्या 11 गोष्टींबद्दल माहिती दिल्यावर सिंगल व्यक्ती, एक कपल आणि एक 4 जणांचं कुटुंब अशा 3 घरांचं total cost of living calculate करून दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. Second expense, additional cost related to rent. इथे रेंटचे कोल्ड आणि वॉर्म असे 2 प्रकार असतात. कोल्ड रेंट जर्मन भाषेत काल्टमीटर म्हणजे बेसिक रेंट, ज्यात additional cost, for example heating, water, waste disposal services, property tax, cleaning and maintenance of common areas etcetera cost included नसतात. घरचा एरिया, घरात राहणारी माणसं यावरून या कॉस्ट कॅल्क्युलेट केल्या जातात. यासाठी 2 रूम टू 4 रूम अपार्टमेंटसाठी ॲव्हरेज 300 to 400 euros धरता येतील.
हा धरून होतो वॉर्म रेंट, जर्मन भाषेत वॉर्म मीटर. त्यामुळे जेव्हा तुम्ही रेंटवर अपार्टमेंट किंवा घर घेऊ पाहता तेव्हा हा कोल्ड रेंट आहे की वॉर्म रेंट हे पाहायला हवं. जर कोल्ड रेंट असेल तर त्यावर या ॲडिशनल कॉस्ट ही कन्सिडर करायला हव्यात. Third expense, electricity. Mostly तुम्हाला इलेक्ट्रिसिटीसाठी स्वतःच कॉन्ट्रॅक्ट घ्यावं लागतं, लँडलॉर्ड प्रोव्हाइड करत नाही. घराचा एरिया किती, घरात राहणारी माणसं किती यावरून इलेक्ट्रिसिटी कंपनी तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट करते. एक वर्ष झाल्यानंतर तुम्हाला घरच्या इलेक्ट्रिसिटी मीटरचं रिडिंग घेऊन ते फोटो सकट कंपनीला पाठवावं लागतं. तुम्ही महिन्याकाठी इलेक्ट्रिसिटीसाठी जी अमाऊंट भरली आहे त्यापेक्षा कन्झम्पशन जास्त असेल तर तो फरक तुम्हाला भरावा लागतो. कमी असल्यास तो फरक तुमच्या बँक अकाउंटमध्ये परत डिपॉझिट केला जातो. यात तुम्ही वर्क फ्रॉम होम करता की ऑफिसमधून काम करता हाही एक फॅक्टर आहे. कोविड नंतर बऱ्याच कंपनीजमध्ये, विशेषतः IT कंपनीजनी वर्क फ्रॉम होमची कॉन्सेप्ट आणली, जी आजतागायत चालू आहे. तुम्ही घरून काम करत असलात तर इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन ही वाढतं. एक सिंगल व्यक्ती ते एक 4 जणांचं कुटुंब यासाठी मी monthly on an average 70 to 120 euros consider करेन. Fourth and the second biggest expense is grocery. दूध, तेल, ब्रेड, बटर, भाज्या, कांदे, टोमॅटो, अंडी, fish, meat, shampoo, body wash इत्यादी. ग्रोसरीचा खर्च किती याची ढोबळमानाने फक्त रेंज देता येईल, पण ॲक्च्युअल कॉस्ट तुमच्या कन्झम्पशनवर आणि त्यातही नॉन व्हेज की ओनली व्हेज, रेड मीट खाता का, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स घेता की नॉर्मल, स्मोक करता का इत्यादी फॅक्टर्सवर अवलंबून आहे. घरून काम करता की ऑफिसमधून हा फॅक्टरही इथे आहे. एक सिंगल व्यक्ती ते एक 4 जणांचं कुटुंब यासाठी मी monthly on an average 400 to 800 euros grocery एक्सपेन्सेससाठी consider करेन. Fifth expense, home internet. घरात किती माणसं आहेत याने या एक्सपेन्समध्ये फरक पडत नाही, यासाठी मंथली 50 युरोज कन्सिडर करेन. Sixth expense, mobile phone bill. इथे फोन कॉन्ट्रॅक्ट्स बऱ्यापैकी स्वस्त झाले आहेत. बेसिक डेटा प्लॅन आणि लोकल कॉल्स असा टोटल प्लॅन असल्यास 10 euros per head per month consider करेन. Seven expense is creche, kindergarten or school expenses. इथे मुलं वयाच्या 0 ते 3 वर्षांपर्यंत क्रेशमध्ये जाऊ शकतात. त्याला जर्मन भाषेत किंडरक्रिप म्हणतात. काही क्रेशमध्ये मूल कमीत कमी 1 वर्षाचं असायला हवं असा नियम असतो. क्रेश म्हणजे डे केअर. सकाळी 8 ते दुपारी 3 पर्यंत मुलं तिथे राहू शकतात. काही क्रेशमध्ये सकाळी 7 ते दुपारी 4 पर्यंतचीही वेळ असू शकते. मुलं घरी ब्रेकफास्ट करून क्रेशमध्ये जाऊ शकतात किंवा ब्रेकफास्ट टिफिनमध्ये नेऊन क्रेशमध्ये जाऊन ब्रेकफास्ट करू शकतात. लंच तिथेच दिलं जातं. या क्रेशमध्ये जनरली 10 ते 15 मुलांचा एक ग्रुप असतो. त्याशिवाय काही जण किंबहुना काही जणी त्यांच्या घरून पाळणाघर चालवतात. तिथे मात्र 3 किंवा मॅक्सिमम 5 मुलं असू शकतात. त्यांना जर्मन भाषेत टागसमुटर म्हणतात.
क्रेश किंवा पाळणाघर चालवणाऱ्या व्यक्ती त्यासाठी फॉर्मली क्वालिफाईड असावे लागतात. क्रेश किंवा टागसमुटरची फी ही शहराप्रमाणे वेगळी असू शकते. मी हॅनोवर शहरात राहते. माझे मुलं जेव्हा क्रेशमध्ये जायची तेव्हा महिन्याला 250 to 350 euros fee होती. फ्रँकफर्टसारख्या ठिकाणी क्रेशमध्ये ॲडमिशन मिळणं देखील कठीण असतं, कारण तिथल्या मुलांची संख्या वर्सेस क्रेशची संख्या ह्यात बराच फरक आहे. काही जण प्रेग्नन्सीच्या 6 महिन्यातच होणाऱ्या बाळासाठी क्रेशमध्ये रजिस्टर करून ठेवतात. माझ्या एका मित्राच्या मुलीला क्रेशमध्ये ॲडमिशन मिळाली नाही. तो फ्रँकफर्टमध्ये राहतो. तो आणि त्याची बायको दोघेही नोकरी करत असल्याने त्यांच्या मुलीला क्रेशमध्ये ठेवणं भाग होतं. त्यांनी एका घरून पाळणाघर चालवणाऱ्या बाईकडे तिला ठेवलं. फी होती महिना 1000 युरोज. अर्थात यातली काही रक्कम इन्कम टॅक्स रिटर्नद्वारे परत मिळवता येते, पण तरीही. त्यामुळे नवरा बायकोपैकी एक नोकरी करत नसल्यास 3 वर्षांपर्यंतच्या मुलाला क्रेशमध्ये न ठेवता घरीच सांभाळणं हे इथे कॉमन असतं. वय वर्ष 3 ते 6 मधली मुलं किंडरगार्टनमध्ये जातात. किंडरगार्टनची फी देखील जर्मनीतल्या रिजननुसार वेगळी असते. माझ्या मुलांच्या किंडरगार्टनमध्ये फी नव्हती, नाहीये. मुलं तिथे लंच करतात, त्याचे महिन्याला 50 युरोज तेवढे द्यावे लागतात. वय वर्ष 6 झाल्यानंतर इथे प्रत्येक मुलाला शाळेत जाणं कंपल्सरी आहे. मी जर्मनीत सेटल होण्याची कारणं यावर व्हिडिओ बनवला होता. त्यात म्हटलं होतं की education being good and free of cost is something I admire a lot in Germany. तो व्हिडिओ पाहायचा असल्यास लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर इथे पब्लिक स्कूल्समध्ये मोफत शिकवतात आणि ते शिक्षण चांगल्या क्वालिटीचे असतं. शाळेत लंच करत असल्यास तेवढा खर्च द्यावा लागतो. जर्मनीत 90%हून अधिक मुलं पब्लिक स्कूलमध्ये शिकतात, उरलेली प्रायव्हेट किंवा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतात. इथे मात्र फी असते, पण ती मुलाच्या पालकांच्या आर्थिक उत्पन्नावर अवलंबून असते, जेणेकरून प्रत्येक आर्थिक स्तरातल्या मुलांना इच्छा असल्यास प्रायव्हेट स्कूलमध्ये जाता येईल. मग काय वाटतं, जर्मनीत मुलं वाढवणं खर्चिक आहे? नाही, कारण मुलाचा जन्म झाल्यापासून ते वयाच्या 18 वर्षापर्यंत दर महिन्याला 250 युरोज मिळतात, ज्याला किंडरगेल्ट म्हणतात. ही रक्कम मुलांसाठी होणाऱ्या खर्चाला बऱ्यापैकी कव्हर करते. Expense number 8, transportation. जर्मनीत तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने आरामात प्रवास करू शकता. ट्रॅम्स, ट्रेन्स, बसेसने जर्मनीचा कानाकोपरा जोडला आहे. खूप एक्सटेन्सिव्ह प्रवास होत असल्यास there is a monthly ticket called Deutschland card. ते वापरून सुपरफास्ट ट्रेन सोडल्यास इतर कुठल्याही पब्लिक वाहनाने म्हणजे ट्रेन्स, ट्रॅम, बस वापरून अख्ख्या जर्मनीत कुठेही प्रवास करता येतो. डॉयचलँड कार्डची 2025 सालची किंमत आहे 58 युरोज पर मंथ. त्या व्यतिरिक्त सायकलने जाणंही कॉमन आहे. कारनेही जाऊ शकतात.
अर्थात त्याचा खर्च तुम्ही कार किती वापरता यावर अवलंबून आहे. Expense number 9, insurances. जर्मनीत बऱ्याच प्रकारचे इन्शुरन्सेस आहेत. या व्हिडिओत मी हेल्थ इन्शुरन्सबद्दल बोलत नाहीये, कारण तुम्ही नोकरी करत असल्यास इन्शुरन्सची अमाऊंट तुमच्या ग्रॉस सॅलरीतून वजा होते. तुम्ही नोकरी करत नसाल तर मात्र तुम्हाला इन्शुरन्स वेगळा घ्यावा लागतो, पण मी ते या व्हिडिओत कव्हर करत नाहीये. हेल्थ इन्शुरन्स व्यतिरिक्त लीगल लायबिलिटी, प्रायव्हेट लायबिलिटी इत्यादी इन्शुरन्स घेणं रेकमेंडेड आहे. एक सिंगल व्यक्ती ते 4 जणांचं कुटुंब यासाठी मी monthly on an average €100 for insurance एक्सपेन्सेससाठी consider करेन. एक्सपेन्स नंबर 10, Rundfunkbeitrag. तुम्ही TV किंवा रेडिओ वापरत असाल किंवा नसाल, पण जर्मनीत GEZ नावाची संस्था प्रत्येक घरातून रेडिओ आणि TV fee collect करते. क्वार्टरली €55 अमाऊंट असते, तिला रुंडफुंकबायत्राग म्हणतात. Expense number 11, miscellaneous. ही आहे शेवटची एक्सपेन्स कॅटेगरी. कधी लंच किंवा डिनरला बाहेर गेलात किंवा कधी पबमध्ये गेलात, हेअरकट केला, सिनेमाला गेलात तर होणारे खर्च. एक सिंगल व्यक्ती ते एक 4 जणांचं कुटुंब यांचा मी monthly on an average 100 ते 200 युरोज असा एक्सपेन्स कन्सिडर केला आहे. And now to the magic figure. आता येऊया टोटल खर्चाकडे. मी आधी म्हणाले तसं मी सिंगल व्यक्ती, एक कपल आणि एक 4 जणांचं कुटुंब, त्यातली मुलं शाळेत जात आहेत आणि शाळेत लंच करतायत असं अज्युम करून कॉस्ट ऑफ लिव्हिंग कॅल्क्युलेट केली आहे. रेंट हा विविध फॅक्टर्सवर अवलंबून असतो म्हणून ॲव्हरेज घेतलाय. सिंगल व्यक्तीला महिना 700 युरोज, कपलला 1000 आणि 4 जणांच्या फॅमिलीला 1200 युरोज घेतलेत. रेंटशी रिलेटेड ॲडिशनल कॉस्ट घेतली आहे 300, 350 and 400 euros. Electricity bill 70, 90 and 120 euros respectively. Grocery 400, 600, 800 euros. Home internet 50 euros. Mobile phone, assuming that the kids don't use them yet, 10, 20 and 20 euros. School lunch 140 euros. इथे मुलं प्रायमरी स्कूल म्हणजे इयत्ता पहिली ते चौथीत आहेत असं अज्युम केलंय, कारण या दरम्यान शाळा ही घराजवळ असते, म्हणजे शाळेत ऍडमिशन मिळण्याचा हा एक महत्वाचा क्रायटेरिया असतो. त्यामुळे मुलं शाळेत चालत किंवा सायकलने जातात, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च शून्य. So assuming that the adults are using the Deutschland card for transportation, 58, 116 and 116 euros respectively. Insurances 100 euros each. Rundfunkbeitrag quarterly 55 euros म्हणजे महिन्याला 18 euros. शेवटी miscellaneous expenses 100, 150 and 200 euros respectively. So cost of living per month येते सिंगल व्यक्तीसाठी 1806 euros, couple 2494 euros आणि 4 जणांच्या फॅमिलीसाठी 3164 euros. ही हायर लेवल आहे हे माझ्या अनुभवातून सांगते. त्यामुळे रेंज पकडायची असल्यास सिंगल व्यक्तीसाठी 1500 to 2000 euros, couple 2000 to 2500 and family of 4 2500 to 3500 euros is what you require to live a good quality of life in Germany.
I hope this will give you an idea of what it takes to live in Germany financially. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. या टॉपिकवर काही प्रश्न असतील तर तेही कमेंट्समध्ये विचारा, मी बनवते. ते व्हिडिओज आवडत असतील तर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.